माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी रांगोळीनं गणराय साकारणाऱ्या कलाकारांच्या पाठीवर दिली कौतुकाची थाप नंदुरबार शहरातील मध्यवर्ती गणेशपेठ मंदिरात साई आर्ट इन्स्टिट्यूट तर्फे मुंबईतील फूडच्या राजाची भव्य रांगोळी साकारण्यात आली या भव्य आकर्षक रांगोळीचा औपचारिक उद्घाटन माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला तब्बल अठ्ठेचाळीस तास परिश्रम घेऊन साई आर्ट इन्स्टिट्यूटच्या कलावंतांनी रांगोळी साकारली या प्रसंगी डॉक्टर कुमार गावी त्यांनी ही कलाकृती साकारणारी गौरव माळी व त्यांच्या सहकार्यांचं मन भरून कौतुक केलं महाराष्ट्र कर्मचारी प्रदेश रंजित सिंग, राजपूत श्याम मराठे लक्ष्मण आकाश चौधरी वसईकर उपस्थित होते ज्या ठिकाणी रांगोळी काढलेली आहे ज्या ठिकाणी दर दरवर्षी ते वेगवेगळ्या ठिकाणचे ज्या गणपती तर स्थापना होते त्या स्थापनांचे दरवर्षी ते रांगोळी काढत असतात आणि त्यांची कला विशेष नाही तर मुंबई पुर देशभर एक वाखाडली जाते त्यांची ही कलाला निश्चितपणानं प्रोत्साहन मिळण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरून त्यांना निश्चितपणाने मदत केली जाते आणि मदत करताना त्यांना प्रोत्साहनही मिळत आहे असे सुंदर असं कला आपल्या नंदुरबार शहरामध्ये आहे असे कोणालाही वाटणार नाही अशा पद्धतीची कला या ठिकाणी अवलंब आणि त्यांच्या सहकार्याने केली आहे त्यांची ही कला देशामध्येच नाही तर देशाच्या बाहेरही जाण्यासाठी निश्चितपणानं त्यांना प्रोत्साहन देणं आपल्या सर्वांना गरजेचं आहे दृष्टीने या पुढील काळामध्ये त्यांना का हो ज्या ज्यावेळी मदत लगेल लग त्यावेळेला त्यांना प्रोत्साहन देऊ त्यांच्या जगाच्या पातळीवर त्यांची ही कला पुढे येईल आणि त्यांचं निश्चितपणाने होईल अशी मला आशा आहे आणि या कलाकारांना मनापासून शुभेच्छाही देतो त्यांचे अभिनंदनही करतो आणि ज्या प्र ज्याप्रमाणे दरवर्षी ते वेगवेगळ्या म्हणजे गणेश उत्सवाच्या निर्णयाने बऱ्याच मूर्त्या बसवल्या जातात म्हणजे आपल्याचं माहिती असेल बाबाचे सथी असेल किंवा लालबाग लालबागचा राजा असेल किंवा मग आपला मुंबईचा मुंबईचा काही मोठमोठे लालबागचा राजा असेल त्यांच्यासुद्धा रांगोळीच्या त्यांना सर्व मूर्ती देखाडल्या आहेत या लिहिण्याचं पुढे त्यांना निश्चितपणानं शांत त्यांची कला दाखवण्यासाठी संधी आणि त्यांची कले तर सर्वकडे समतो काही अशी अपेक्षा वाहतो आणि त्यांच्या या उत्कृष्ट कलेबद्दल त्यांचं अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो आणि ज्या ज्या काय असं वाटेल त्यांना सहकार्याची गरज पडेल त्याला निश्चितपणानं सहकार्याची भूमिका माझी राहील माझ्या परिवाराचे आहे असं या ठिकाणी सांगतो आणि गणपती बाप्पाच्या निमित्ताने त्यांना शुभाक्षा देतो गणपती बाप्पा फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी योगेश पवार नंदुरबार